दोन दिवस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक कार्यक्रम झाला आणि एक आध्यात्मिक कार्यक्रम झाला. तो ऐतिहासिक कार्यक्रम होता की छत्रपती संभाजी महाराजांच्या सर्वात उंच पुतळ्याचं लोकार्पण हे तिथल्या स्थानिक जनतेनं केलं आणि काल विठू माऊलीच्या उंच मूर्तीचं लोकार्पण हे वारकऱ्यांनी आणि फडकऱ्यांनी केलं. रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं दोन्हीही ऐतिहासिक कार्यक्रम होते, पण काल याच्यात एक राजकीय कार्यक्रम झाला आणि उबाठाचे प्रमुख हे एका कॉर्नर सभेला, रस्त्यावरच्या सभेला रत्नागिरीमध्ये आलेले होते आणि त्यांचा जो प्रवास होता तो सिंधुदुर्गामधनं सुरू झाला होता. सिंधुदुर्गातलं सावंतवाडीचं जे भाषण होतं तेच कुडाळला झालं, कुडाळचं भाषण कणकवलीला झालं, कणकवलीचं भाषण राजापूरला झालं, राजापूरचं भाषण रत्नागिरीत झालं, रत्नागिरीचं भाषण चिपळूणमध्ये झालं आणि ते मुंबईला रवाना झाले. त्याच्यामध्ये भाषणामध्ये एक प्रमुख उल्लेख त्यांनी केला की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत गेलेले जे आमदार आहेत हे गद्दार आहेत आणि त्यांच्या पेकाट्यात मी लाथ मारणार आहे, अशा पद्धतीचा भाषणातला त्याचा मतितार्थ होता. पण काँग्रेसच्या कुबड्या घेऊन जे उभे राहिलेले आहेत त्यांनी पक्ष म्हणून स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकलं पाहिजे. वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा काँग्रेसबरोबर जाऊ नये असा होता. निवडणूक झाली शिवसेना भाजपची एकत्र, नंतर हे काँग्रेसबरोबर गेले. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेली एक गोष्ट खरी आहे की गद्दारांना धडा शिकवा. त्याच्यामुळं मतदारांनी कोकणातल्या बोध घेतलेला आहे. भाजप शिवसेना युती झाल्यानंतर मतदारांशी गद्दारी करून काँग्रेसबरोबर जे गेलेले आहेत त्यांच्या पेकाट्यात या निवडणुकीला मतदार लाथ घातल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि अतिशय चांगला मनोरंजनाचा कार्यक्रम, एकपात्री कार्यक्रम हा आम्हाला पूर्ण कोकणामध्ये गेले दोन दिवस बघायला मिळाला. माझ्या मतदारसंघामध्ये आल्यानंतर माझ्या व्यवसायावर त्यांनी टीका केली. माझी जी घरची कन्स्ट्रक्शन कंपनी आहे ते डांबरीकरण करते म्हणून टीका केली, कॉन्क्रीटची कामं करते म्हणून टीका केली. टीका मी समजू शकतो, व्यवसायावर व्यवसायावर केलेली टीका मी समजू शकतो, हा पोटसूळ असेल, पण मी कधीही असा प्रश्न विचारलेला नाही आम्ही व्यवसाय करून आम्ही गाडी घेतली असेल, पण काही लोकांनी व्यवसाय न करता जे सहा सहा मजली घरं बांधलेली आहेत ती का बांधलीत याचा कधीही मी प्रश्न विचारला नाही, विचारणार देखील नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कालच्या सगळ्या दौऱ्यातनं प्रचंड नैराश्य जा जाणवत होतं. आणि मला आपल्याला देखील विनंती करायची का रत्नागिरीची सभा नक्की कुठं झाली याची माहिती आपण काढावी. जिल्हा कार्यालयाच्या समोर जो तीन मीटरचा बोळातला रस्ता आहे त्याच्यावर मंडप घालून ही सभा झाली. त्याच्यामध्ये काहीच नवीन नव्हतं. आम्हाला शिवीगाळ, आमची बदनामी, तेच पाच सात शब्दकोशातले शब्दप्रयोग, याच्या पलीकडे त्या सभेत काही नव्हतं. पण एक ठामपणानं सांगतो की जे काल त्यांच्या सभेच्या व्यासपीठावर होते त्यातील काही लोक भविष्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या व्यासपीठावर आपल्याला दिसतील. त्या संपूर्ण सभेचा मतितार्थ जो होता तो म्हणजे भाजप आणि शिवसेना ही एकत्र आली हे त्यांना मान्य नव्हतं. परंतु स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, श्रीराम प्रभू यांना ज्यांनी शिवीगाळ केली, यांना ज्यांनी नाकारलं, त्या काँग्रेसचं किती चांगलं वातावरण देशामध्ये आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्यांच्या सभांमधनं झाला. कोकण हा नक्की शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आता देखील आहे, पण थोडे दिवस बदललेले आहेत. आता जो बालेकिल्ला आहे तो एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. अनेक गोष्टी अनेक गोष्टी सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला की मतदान कशा पद्धतीनं झालं, व्यवसाय कशा पद्धतीने केले जातात, गद्दार कसे आहेत, निष्ठावान कोण आहेत, निष्ठावान कोण नाहीत. खरं तर व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणका माणसाची जर नार्को टेस्ट केली असती तर त्यांच्यासोबत किती लोकं आहेत आणि किती लोकं शिंदे साहेबांच्या अजून संपर्कात आहेत हे देखील निश्चित झालं असतं. आणि म्हणून कालची सभा ही कोकणाच्या दृष्टीनं मला असं वाटतं की काही बदल करणारी नाही, काही बदल घडवणारी नाही. कोकणातल्या दोन ज्या खासदारकीच्या जागा आहेत, एक रत्नागिरी रायगड, दुसरी रत्नागिरी सिंधुदुर्ग, या दोन्ही जागा या महायुतीच्या निवडून येतील आणि सगळे आमदार हे महायुतीचे निवडून येतील. त्याच्यामुळं कालच्या दौऱ्याचा किंवा कालच्या सभेचा कसलाही परिणाम आमच्या संघटनेवर, आमच्या कार्यपद्धतीवर, सरकारवर किंवा भविष्यामध्ये होणाऱ्या निवडणुकांवर झालेला नाही.
तुम्ही म्हणतायत की अ, त्या उद्धव ठाकरेच्या स्टेजवर जे काल होते ते संपर्कात आहेत, त्याच्यापैकी कोण अ, तुमच्या संपर्कात आहे?
त्यात नावं नको ना सांगूया, नावं सांगितली की मजा गेली. पण आपल्याला एक खात्री आहे की ज्यावेळी मी शिवसेनेचे काही आमदार, उबाठाचे काही आमदार हे शिंदेसाहेबांचं नेतृत्व स्वीकारणार हे सांगितल्यानंतर त्याच्यानंतर घडामोड झाली की नाही? तसं आज मी सांगतोय जबाबदारीनं, सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीमध्ये आणि रायगडमध्ये त्यांच्या व्यासपीठावर जे पदाधिकारी होते किंवा लोकप्रतिनिधी होते त्याच्यातले काही पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी येत्या काही दिवसात हे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या शिवसेनेमध्ये असतील.
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की उदय सामंत दोन हजार चौदामध्ये आले, त्यांना मी माझा शब्द पूर्ण करून मंत्री बनवलं, मात्र ते पळून गेले आणि आता काय उद्योग करतात हे सगळ्यांना माहिती आहे.
मी ते खोटं बोलतात असं म्हणणार नाही, कारण ते वयानं देखील मोठे आहेत आणि उरलेल्या शिवसेनेचे प्रमुख देखील आहेत. मुद्दा असा आहे, त्यांनी दोन त्या ठिकाणी शब्दप्रयोग केले. खरं बोलायचं जर कॉम्पिटिशन असेल, खरं बोलायचं, आधी पहिली गोष्ट, मी मातोश्रीवर जात नव्हतो हे जगजाहीर आहे. सन्माननीय मिलिंद नार्वेकर यांनी मध्यस्थी केली आणि मला ते मातोश्रीवर घेऊन गेले. मातोश्रीवर घेऊन गेल्यानंतर उद्धवजींनी मला असं सांगितलं की वंदनीय बाळासाहेब गेल्यानंतर हा मला सुखद सुखद धक्का आहे की एक राज्यमंत्री माझ्या पक्षामध्ये प्रवेश करतोय, तुम्हाला आमच्याकडनं निवडणूक लढवावी लागेल. त्यावेळी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे स्प्लिट झाली होती, एकामेकापासून अलायन्स तुटलेली होती. त्याच्यात मी निवडणूक लढलो आणि एके एकेचाळीस हजार मतांनी निवडून आलो. प्रवेशाच्या वेळी मला असं सांगितलेलं होतं की पाच जरी मंत्री झाले तरी तुम्हाला मंत्री करतो. पण आज जबाबदारीनं सांगतो की काल त्यांनी जो शब्दप्रयोग केला की म्हाडाचं अध्यक्ष त्यांनी मला केलं, याला चंद्रकांत दादा पाटील साक्षीदार आहेत. मी आणि चंद्रकांत दादा पाटील हे लांजाच्या दौऱ्यावर होतो आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा मला फोन आला की उदय, मंत्रीपद मिळेल न मिळेल पण म्हाडासारखी एक चांगली संस्था तू चालू चालवू शकतोस, म्हणून तुला म्हाडा प्राधिकरणाचं अध्यक्षपद आम्ही देतोय. आणि तिथंच लांजा रेस्ट हाऊसलाच चंद्रकांत दादा पाटलांनी माझा सत्कार केला. त्यावेळी तुमच्या लक्षात आलं असेल म्हाडा कोणी दिलं, विषय संपला. दुसरं त्यांनी सांगितलं की मंत्रिपदाच्या वेळी त्यांनी मला बोलवलं आणि जा मंत्रिपदाची शपथ घे असं त्यांनी सांगितलं. ज्यावेळी मंत्रिपदाचा विस्तार झाला, मंत्रिपदाची आम्ही शपथ घेतली, त्याच्या आदल्या रात्री उबाठाचे प्रमुख हे नाशिकमध्ये होते, त्यांच्याबरोबर मिलिंद नार्वेकर साहेब होते आणि त्यांच्याबरोबर सुभाष देसाई साहेब होते. रात्री बारा वाजता मिलिंद नार्वेकरांचा मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की सुभाष देसाई साहेब तुला जो फोन करतायत तो अर्जंट उचल. तो मी फोन उचलला. त्या फोनवर सुभाष देसाई साहेबांनी मला असं सांगितलं की या या लोकांनी उद्या शपथ घ्यायची आहे. म्हणजे ते मला मंत्री त्यांनी केलं नाही असं मी म्हणत नाही, परंतु जे काही सांगितलं गेलं की बोलवलं आणि जा तू शपथ घे असं काही झालं नाही. सुभाष देसाई साहेबांचा फोन आला आणि शपथ घेतली. त्याच्यामुळं दुसरं ते म्हणाले मी लाचारीनं गेलो. आमच्या रक्तात लाचारी नाही. वंदनीय बाळासाहेबांनी सांगून सुद्धा काँग्रेसबरोबर जाणं ह्याला लाचारी म्हणतात. आम्ही काय लाचारी केली? आणि ते ते एवढे मोठे आहेत की त्यांच्यासमोर लाचारी करणं, त्यांच्यासमोर जाणं हे त्यावेळी तर काय फार मोठं अपेक्षितच नव्हतं. मला कन्व्हिन्स कोणी केलं तर मिलिंद नार्वेकरांनी केलं. आणि दुसरं देखील सांगतो की माझ्या आमदारकीचा राजीनामा ज्यावेळी मी दिला त्यावेळी माझ्यासोबत मिलिंद नार्वेकरच होते, बाकी कोणी नव्हते. त्याच्यामुळं माझ्या प्रवेशाचं देखील खोटं श्रेय कोणी घेऊ नये, मला मंत्री कोणी केलं याचं देखील खोटं श्रेय करू घेऊ नये. मी तुम्हाला पाहिजे ते एक हिरव्या अक्षरात लिहिलेली यादी दाखवेन. माझ्या मंत्री मंत्रिपदाची शिफारस त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मिलिंद नार्वेकरनीच केलेली होती, त्याच्यामुळं मला तिथं मंत्री होता आलं. त्यावेळी देखील माझं यादीत नाव न टाकण्याचा कार्यक्रम नाशिकमध्ये चालू होता आणि तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मिलिंद नार्वेकरांनी खोडून काढला. त्याच्यामुळं मी मंत्रिमंडळामध्ये जाऊ शकलो, हे देखील मला प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे. आणि मी शिवसेनेचा मंत्री होण्यामागे नक्की उद्धवजींनी टीक केली असेल, पण जे प्रेस्टीजपणाला लावलं ते माननीय विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि मिलिंद नार्वेकरनी लावलेलं होतं. जरी मिलिंद नार्वेकर आज आमच्याबरोबर नसले तरी त्यांचं आवर्जून मी नाव घेतोय, याचा अर्थ केलेल्याची जाण ठेवणारे आम्ही आहोत.
हिंदीत घेऊया सर. गणपत गायकवाड प्रकरण जे आहे ते वाचताना पाहिले की काल काही मंत्री आणि आमदार आपले भेटले फडणवीसांना. काय नेमकी भूमिका आहे? कारण त्यांनी जे आरोप विरोध केलेले आहे की नेमकी
नाही, आमचे सहकारी मंत्री जे भेटले त्याच्यामध्ये मी देखील जाणार होतो, परंतु माझ्याकडे काल वारकऱ्यांची एक फार मोठी दिंडी होती, त्याच्यामुळे मी येऊ शकलो नाही. माझं देखील तेच मत आहे की एखादी वाईट गोष्टी घडल्यानंतर अलायन्समधल्या असलेल्या आमदारानं, खासदारानं किंवा मंत्र्यानं एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करू नये, ही आमची सगळ्यांचीच भूमिका आहे. आणि मला असं वाटतं की देवेंद्रजी देखील एक फार मोठं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे त्या नेतृत्वाला ह्या अडीअडचणी माहिती आहेत. त्याच्यामुळे आमच्या मंत्र्यांनी मांडलेली भूमिका आणि त्याला प्रतिसाद नक्की देवेंद्रजी देतील याची खात्री आहे.
तुमचा एक काल कॅबिनेटने निर्णय झाला, मग असं म्हणून जी योजना, काय नेमकी ही योजना, कशी असणार?
आपल्याला माहिती आहे की मधाचं गाव हे काही ठिकाणीच व्हावं अशा पद्धतीचा एक जी आर निघालेला होता, परंतु माझ्याकडे नव्यानं दोन स्कीम ज्या आलेल्या आहेत, विश्वकर्माचं तर आम्ही नंतर आणतोय, परंतु मधाचं गाव हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये असावं, जिथे हा रोजगार निर्माण होईल त्या गावामध्ये मधाचं गाव असावं, ही संकल्पना घेऊन कालच्या कॅबिनेटमध्ये मी आलो होतो आणि त्याच्यामध्ये अनेकांना रोजगार मिळेल अशा पद्धतीची ती स्कीम आहे. अनेकांना आम्ही ट्रेनिंग देऊ, अनेक युवक युवतींना त्याचं ट्रेनिंग देऊ आणि त्याच्यातनं देखील शेकडो मुलं स्वतःच्या पायावर उभं राहतील.
उदय जी, हिंदी में बताइए आप.
मराठी आहे, मराठी आहे. साहेब, अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसोबत अ, काल परवामध्ये एक अ, गुंडाचा फोटो, मोहोळ नावाचा अ, गुंडाचा फोटो दिसला होता आणि तो मंत्रालयामध्ये येऊन त्याने रीळ काढलेली आहे आणि अ, त्या पद्धतीचं विजय विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेऊन की अशा पद्धतीचे गुंड आणि संजय राऊत यांनी टीका केली की हेच का सरकार?
मला असं वाटतं की हे कोणाच्याही हातात राहिलेलं नाही. ज्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे ते कधीही कुठेही कोणालाही भेटतायत, कोणालाही कोणाबरोबरही फोटो काढतायत. आलेला बाजूला उभा राहिलेला माणूस हा गुंड आहे की सज्जन आहे की दुर्जन आहे हे कोणालाही कळत नाही. त्याच्यामुळं जर एखादा फोटो आलेला असेल तर त्याला काय मुख्यमंत्र्यांनी बोलून फोटो काढा असं सांगितलेलं नाही. मुख्यमंत्री हे कायम लोकांमध्ये असणारे नेतृत्व आहे, लोकांमध्ये जाऊन काम करणारे आहेत. काही लोक लोकांमध्ये जात नसल्यामुळे फोटो काढण्याचा प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळं अशा वेळी जर एखाद्यानं फोटो काढला असेल आणि त्याचा जर तो गैरवापर करत असेल तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना दोष देण्याचा काही अर्थ नाही.
राहुल गांधींनी अ, त्यांच्या झारखंडच्या भाषणात असं म्हटले की अ, त्यांची सत्ता आल्यावरती ते पन्नास टक्के आरक्षण ही अट हटवतील आणि मराठ्यांना आरक्षण देतील. यावर जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की राहुल गांधी असो वा कोणी असो, कोणी असेल तरी आम्हाला मराठ्यांना आरक्षण पाहिजे. त्यांच्या या मतावर काय?
बघा, राहुल गांधींचं आधी पहिलं वाक्य काय, सरकार आलं तर. माझं म्हणणं सरकार आलं तर ह्याच्यातच सगळं आहे. ज्या अलायन्सचा नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधातला उमेदवारच फायनल होत नाही, जे उमेदवार फायनल होणारे होते तेच एन डी ए बरोबर आले, तर आता उमेदवार कोण, उमेदवार तरी जाहीर करा. कोण बाबा पन्नास टक्के रद्द करणार, कोण आता त्या अलायन्सचं लीड करणार, कोण त्याचा उमेदवार असणार. नुसती भाषणं केलेली, नुसतं चाललं स्वतःचं वजन कमी करायला म्हणजे काही देश घडतो अशातला भाग नाही. स्वतः देखील लोकांमध्ये यावं लागतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की मला कधी कधी कमाल वाटते की ठीक आहे, गर्दी जमत असेल नसेल, समुद्रातनं चाललो समुद्रात उडी मारायची, नदीतनं चाललो, हे काय राज्यकर्त्याचं काम आहे? असं उड्या बिड्या मारून मतं मिळतात. तुम्ही काय करणार आहे देशासाठी, काय करणार आहे महाराष्ट्रासाठी? पन्नास टक्के आरक्षण रद्द करणार हे सांगणं फार सोपं आहे.
कारण इकडची तिकडची मतं पडली पाहिजेत म्हणून. पण तुम्ही ते कसं करणार आहात, का करणार आहात, कशा पद्धतीनं करणार आहात, इम्पेरिकल डाटा गोळा करणार आहात की नाही, याचा काही अभ्यास न करता तोंडाला येईल ते बोलणं हे फार चाललेलं आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे की पहिला त्यांच्या अलायन्सचा पंतप्रधान पदाचा उमेदवार त्यांनी जाहीर करावा आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की तो कशा पद्धतीनं देशाला न्याय देणार आहे हे ठरवावं.
पण त्याच्यावरती पुढचा प्रश्न असा होता की जरांगे पाटलांनी म्हटलं की अ, पंतप्रधान मोदी असू दे किंवा राहुल गांधी असू दे, आम्हाला मराठा आरक्षण देणारे अ, जे कोणी असतील ते चालतील.
बघा, जरांगे पाटलांनी त्यांची मराठा आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका मांडलेली आहे आणि त्यांनी असं का सांगावं की मला राहुल गांधींनी द्यावं किंवा नरेंद्र मोदी साहेबांनी द्यावं? त्यांनी त्यांची भूमिका मांडली, जो कोण राज्यकर्ता असेल त्यांनी द्यावं, त्याच्यामध्ये काय वावगं आहे?
तर आपल्या बालेकिल्ल्यात किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये अ, उद्धव ठाकरे येऊन गेले, पण येताना ते वंदे भारत एक्सप्रेसने आले होते आणि त्याच वंदे भारत एक्सप्रेसवरती अ, बऱ्याच वेळा अ, टीका झालेली आहे, त्यांनी केलेली होती, संजय राऊतांनी बऱ्याच वेळा केलेली आहे. ते पण आता विरोधक देखील आता त्या गोष्टीचे लाभार्थी झालेले आहेत.
नाही, माझं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. कदाचित दुसरी गाडी कुठची मिळाली नसेल म्हणून त्या गाडीतनं आले असतील, परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी ती गाडी चालू केलेली आहे. जे ज्यावेळी गाडी सुरू झाली तरी त्याची लिंक डायरेक्ट त्या बुलेट ट्रेनबरोबर जोडण्यात आली, टीका टिप्पणी करत करण्यात आली. वंदे भारत आता इकडून गुजरातला जाईल, इकडून अहमदाबादला जाईल, अजून इकडून तिकडे जाईल, ही भाषणं झाली. परंतु कोकणातली वंदे भारत मुंबईला आली ह्याचं श्रेय नरेंद्र मोदी साहेबांना आहे आणि त्यांनी पण ते मान्य केले. त्यांच्याच वंदे भारतमध्ये बसून ते आले. म्हणजे एकीकडे टीका केली आणि काल बसल्यामुळे त्यांनी मान्य केलं की ही कनेक्टिव्हिटी नरेंद्र मोदींनी केलेली आहे आणि बसल्यामुळं त्यांनी त्यांचं स्वागत केलं, असं त्याचा अर्थ होतो.
तिथल्याच भाषणामध्ये उद्धव ठाकरे असे म्हटलेत की नरेंद्र मोदी जे आहेत त्यांच्यापासून आम्ही नाही वेगळे गेलो, ते वेगळे झालेले आहेत, म्हणजे ते आमच्यापासून दूर गेलेले आहेत. ते कुठेतरी त्यांच्यावर सॉफ्ट कॉर्नर त्यांनी बोलून दाखवलेला आहे. त्यांचं मतपरिवर्तन होतंय का सगळ्या माहोल बघून?
आता हे मी कसं सांगू ना, त्यांनाच विचारलं पाहिजे.
साहेब, रत्नागिरीमध्ये एक महोत्सव होतोय, तो महोत्सव कधी होतो आणि त्याचं स्वरूप वगैरे काय आहे?
काल
रत्नागिरीमध्ये नाही, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड ह्या तिन्ही जिल्ह्यांमध्ये शासनामार्फतचा महासांस्कृतिक महोत्सव सिंधुदुर्गमध्ये आजपासून सुरू होत आहे, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि रायगड आणि रत्नागिरीला अकरापासून पंधरापर्यंत हा महासांस्कृतिक महोत्सव असेल. शासनानं करोडो रुपये सांस्कृतिक कार्यक्रमांवर खर्च केले ही ज्यावेळी टीका टिप्पणी होते त्याला एक खऱ्या अर्थानं उत्तर आहे. महाराष्ट्राची संस्कृती ही शालेय शिक्षणापर्यंत पोचावी, माध्यमिक शिक्षणापर्यंत पोचावी, जनतेपर्यंत पोचावी यासाठी केलेला हा एक प्रयत्न आहे. आणि या तिन्ही महोत्सवाला हजारोंच्या संख्येनं तिथले स्थानिक लोक उपस्थित राहतील आणि याच्यामध्ये फक्त आणि फक्त महाराष्ट्राची संस्कृती दडलेली आहे.
साहेब, ह्यालाच कोकणाला जोडून एक प्रश्न. काल कॅबिनेटने निर्णय घेतला, दोन लाख नमो रोजगाराच्या माध्यमातून दोन लाख रोजगार निर्मिती होणार. आपल्या कोकणामध्ये रोजगाराच्या संदर्भात आपण कसं बघता, किती कशी रोजगार निर्मिती होते?
मध्ये आपल्याला माहीत असेल की कोका कोलासारखा एक चांगला तीन हजार कोटीचा प्रकल्प आम्ही लोटे परशुरामला नेला आहे.
रत्नागिरीमध्ये, खुद्द रत्नागिरीमध्ये मँगो पार्क आम्ही तयार करतोय, त्याच्यामधनं देखील पाच एक हजार मुलामुलींना रोजगार मिळेल. हरण्यामध्ये आम्ही मरीन पार्क तयार करतोय, काही कंपन्या आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि पहिली मानसिकता बदलून उद्योजक कोकणात आल्यानंतर रोजगार निर्मिती होते हे आम्ही बिंबवण्याचा प्रयत्न करतोय आणि रोजगार निर्मिती देखील मोठ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करतो.
सर, गणपत गायकवाडच्या संदर्भातला एक प्रश्न आहे की काल आपण आताही बोललात की मित्र पक्षांवरती सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी अशा पद्धतीने टीका करू नये, मात्र आताही या संपूर्ण प्रकरणामध्ये जेव्हा चंद्रकांत पाटील यांना विचारलं गेलं त्यात त्यांचं असं म्हणणं होतं की एका हाताने टाळी वाजत नाही, म्हणजे ते कुठेतरी पुन्हा एकदा शिवसेनेवरती टीकाच करताना पाहायला मिळतं.
पुण्याचे पुण्याचे नव पुण्याचे
नाही, आता एका हाताने टाळी वाजत नाही हा म्हणीचा अर्थ कसा लावावा हा खरा चंद्रकांत दादांनी सांगितलं पाहिजे. माझं तर प्रामाणिक मत आहे, मी समन्वय समितीमध्ये आहे. नेते मंडळींनी असं जर घडत असेल तर ती थांबवण्याची भूमिका घेतली पाहिजे या मताचा मी आहे. माझ्या मतदारसंघामध्ये देखील, माझ्या जिल्ह्यामध्ये देखील थोडं पाठ पाठीपुढं होतं, पण मी पालकमंत्री म्हणून संपूर्ण ह्या महायुतीचा कुटुंब प्रमुख जिल्ह्याचा आहे म्हणून मी काही लोकांना फोन लावतो, मी त्यांच्याशी चर्चा करतो, मी त्यांच्याशी संवाद साधतो. मला असं वाटतं की आपली जी युती आहे ही टिकवण्यासाठी सिनियर लीडर लोकांनी याच्यामध्ये मेहनत घेतली पाहिजे, याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. जर कोण चुकत असेल तर त्याचा कान पकडला पाहिजे.
पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त जे आहेत अमितेश कुमार यांची आज पुण्यातील काही कुविख्यात गुंडांनी भेट घेतली, हजेरी लावली त्यांच्या कार्यालयात येऊन आणि एकंदर बाबा बोडके, निलेश घायवळ आणि आणि अनेक कुविख्यात गुंड होते.
विजय,
कसं पाहता, आजच मंत्रालयातील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ज्यामध्ये गुंडांनी एक रील बनवली मंत्रालयात, त्यानंतर ही घटना घडते, कसं पाहता?
आता जे भेटलेले आहेत ते कोण भेटलेले आहेत हे मला तर आता काही माहिती नाही, ती माहिती घ्यावी लागेल. कशासाठी भेटले, का भेटले हे कारण देखील माहिती नाही. आपण असं देखील एका बाजूने विचार करून उपयोगाचा नाही. काही लोक अशी देखील आहेत की जे त्या प्रवृत्तीचे होते, परंतु त्याच्यातनं बाहेर पडून चांगलं समाजकारण करतायत, चांगलं राजकारण करतायत. म्हणून मी सांगितले ते कोण भेटले हे देखील मला माहीत नाहीत, कशासाठी भेटले हे देखील मला माहीत नाहीत. ज्यावेळी मी सीपींशी चर्चा करेन त्यावेळी मला कळेल की ते का भेटले होते, त्याच्यानंतर याच्यावर बोलणं योग्य राहील.
अंगणवाडी सेविकांचा संप करता राज्य सरकारकडून चारशे कोटींच्या साड्या आणि मोबाईल घोटाळा झाल्याचा विजय वडेट्टीवार यांनी आरोप केला.
संप मिटला का? संप मिट मला संप मिटला ना अंगणवाडीचा,
संप मागे घेतला, परत इशारा दिला.
नाही.
मागे घेतला. अंगणवाडीच्या मागण्या काय आहेत? तर अंगणवाडी ही थोडी विरोधी पक्ष नेत्याने सुद्धा वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. मोबाईल आपण का देतो त्याचं मी एक अनुभव आपल्याला सांगतो. माझ्याकडे सी आर पी आहेत बचत गटाच्या, त्या दोन हजार सहाशे त्रेचाळीस आहेत. त्यातल्या काही सी आर पीना जेव्हा मी विचारलं की तुमचा स्वतःचा मोबाईल आहे का, तर ते ॲप भरण्यासाठी वडिलांचा मोबाईल, नवऱ्याचा मोबाईल, भावाचा मोबाईल, बहिणीचा मोबाईल त्या पिरियडपुरता घेतात, ते ॲप लोड करतात आणि परत त्यांचा मोबाईल त्यांच्याकडे देतात. अशी परिस्थिती आहे. मग सी आर पींच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री मोदी यांनी काय केलं, देवेंद्रजींनी अजितदादांनी काय केलं, तर त्यांचा तीन हजार रुपयाचा जो पगार होता तो सहा हजार केला. आणि माझा जिल्हा हा एकमेव जिल्हा असा आहे आणि रायगड जिल्हा की ज्याच्यामध्ये सी आर पीना आम्ही महिला व बालकल्याणचा जो डी पी सीचा फंड असतो त्याच्यातनं मो मोफत मोबाईल दिला. माझं म्हणणं तो कशासाठी दिला आहे ह्याचा जर अभ्यास केला तर अशा टीका होणार नाही.
जी उदय, हिंदी बताइए, आप पर निजी हमले किए उद्धव ठाकरे ने, काफी गंभीर आरोप लगाए हैं, मंत्री पद आपको किस तरह दिया गया इस बारे में भी दावा किया, आपका क्या कहना है इस पर?
नहीं, जो दावा किया है उसका क्लेरिफिकेशन मेरे ख्याल से मिलिंद नार्वेकर जी मेरे से ज़्यादा अच्छी तरह से देंगे, क्योंकि मेरा जो प्रवेश था उनके सामने हो गया था, उनकी पुढाकार से हो गया था और मातोश्री पे हो गया था. जो मिनिस्ट्री की बात होगी, मुझको बुला के बोले कि जाओ मंत्री हो जाओ, ये तो ऐसा कुछ नहीं हुआ. जब मुझको मंत्री बनाने का था तब दूसरा एक नाम उसमें आगे आया था, तो एकनाथ जी शिंदे साहब ने और मिलिंद नार्वेकर जी ने मेरा नाम उसमें इंक्लूड किया. एक सच्ची बात है कि जो नाम इंक्लूड किया वो डिक्लेयर करने का काम उन्होंने किया है, लेकिन बुला के तुझको मंत्री मत दिया ऐसा नहीं हुआ था. जब मंत्रिमंडल का विस्तार हुआ था उसके पहले वो नासिक में थे, नासिक से हमारे नाम डिक्लेयर हो गए थे. अभी वो मैं झूठ बोल रहा ऐसा नहीं बोल रहा हूँ, लेकिन जो डिप्रेशन है इसमें से सब आगे आ रहा है. और जो कुछ हमारे ऊपर वहाँ आरोप लगाए ऐसे है वैसे, उसका जो जवाब है वो वहाँ की जनता देगी.
इसके अलावा आज उत्तराखंड में यूनिफॉर्म सिविल कोड का ड्राफ्ट रखा गया सदन के भीतर, महाराष्ट्र में भी यूसीसी लागू की जाए इस तरह की कई सत्ताधारी विधायक कह चुके हैं। बतौर मंत्री सरकार की क्या भूमिका है, क्या महाराष्ट्र में भी आपको लगता है यूसीसी आना चाहिए?
नहीं, इसके ऊपर जो डिसीजन लेना है हमारे जो नेतृत्व कर रहे हैं एकनाथ शिंदे साहब, देवेंद्र जी और अजीत दादा, वो हम सबसे बात करके ये डिसीजन कैसा लेना है, क्या करना है, वो आगे जाएंगे.
बतौर शिवसेना विधायक आपकी क्या इच्छा होगी?
नहीं, वो प्रस्ताव आने तो दे.
अच्छा, इसके अलावा उद्धव ठाकरे कल आ, वंदे भारत में सफर उन्होंने किया, चौबीस घंटे में दो बार कह चुके कि प्रधानमंत्री मोदी मेरे दुश्मन नहीं हैं. कयास ये लगाया जा रहा है कि शायद उनका मन बदल रहा है, नीतीश कुमार की तरह वो भी शायद पलटी मार सकते हैं. अगर ऐसा होता है तो क्या आप लोग एनडीए में लेने के लिए तैयार है बतौर साथी दल के तौर पर?
नहीं, ये पहला उनको आप पूछिए कि वो कहाँ जाने वाले हैं, वो ट्रेन से एनडीए में आने वाले हैं या दिल्ली जाने वाले हैं, बाद में उसके ऊपर चर्चा करेंगे ना.
वंदे भारत में.
लेकिन लेकिन एक अच्छा हो गया, वंदे भारत जब शुरू हो गई थी तब उसके ऊपर भी बहुत लोगों ने उभा उठा के बहुत लोगों ने टीका की थी, लेकिन उस ही वंदे भारत से उनको आना पड़ा. ये पॉजिटिव साइन है.
एक आखिरी सवाल मेरा, कई तस्वीरें वायरल हो रही जहां पे सरकार के मंत्रियों के साथ गुंडों की तस्वीरें आ रही है सामने, सवाल लॉ एंड ऑर्डर को लेकर खड़े हो रहे, इनके पीछे क्या सरकार जांच करेगी, कैसे इन्हें प्रवेश मिल रहा है, कैसे एक्सेस मिल रहा है?
नहीं, प्रवेश कैसा मिल रहा है वो जांच तो करेगी, लेकिन अपने हाथ में जो अभी मोबाइल है, कोई भी बंदा आके खड़ा रहता है, कोई भी अंधा बंदा सेल्फी लेके निकल जाता है. और हमारे जो सी एम साहब है वो लोगों में काम करने वाले सी एम साहब है. जो लोगों में जाते ही नहीं थे तो उनका सेल्फी कौन निकालेगा? जो जा जा रहे हैं, जा, जाते हैं उनका सेल्फी निकाला जाता है, लेकिन उनको एंट्री कौन दे रहा है, कौन उनको भेज रहा है, उसकी जांच तो करनी चाहिए, मेरी भी मांग है.
उदय जी,
Thank you.
Saheb, Uddhav ठाकरेंच्या मतपत्रिका
defence expo जो है डिफेंस एक्सपो जो है वो फेब में पुणे में होने जा रहा है. बहुत बड़ी बात भी है महाराष्ट्र के लिए. क्या कहना चाहेंगे, कितने जो है एम एस एम ई में बूस्ट मिलेगा डिफेंस?
बहुत बड़ा बूस्ट मिलेगा उससे, क्योंकि डिफेंस एक्सपो जो है उसका इनॉग्रेशन उन्नीस तारीख को पी एम साहब ने करना चाहिए, हमारी उनकी उनकी तरफ मांग है. वो भी उन्नीस तारीख को पुणे में आ रहे हैं. मैं भी आठ तारीख को रिव्यू लेने के लिए पुणे जा रहा हूँ. लेकिन ये जो एक्सपो है वो डिफेंस के लिए बहुत बड़ा एक्सपो है, इंडस्ट्री डिफेंस की आने के लिए बहुत बड़ा एक्सपो है. और उसके बाद जो मुंबई में बी के सी में मेरे ख्याल से जून के सेकंड वीक ने वीक में हम जो मैग्नेटिक महाराष्ट्र कर रहे हैं उसमें भी बहुत बड़ा इन्वेस्टमेंट आएगा. और वो इन्वेस्टमेंट सिर्फ एम I D C का नहीं रहेगा, उसमें एग्रीकल्चर रहेगा, एजुकेशन रहेगा, स्पोर्ट्स रहेगा, रेवेन्यू रहेगा, सब जो हमारे सिडको रहेगा, सब जो हमारे डिपार्टमेंट है वो इकट्ठा करके हम इन्वेस्टमेंट लाएंगे और वो भी देश में सबसे बड़ा सबसे बड़ा इन्वेस्टमेंट रहेगा.
साहेब, कल्याणमध्ये आताच भाजपची एक बैठक पार पडली. सर्व भाजपचे पदाधिकारी, माजी आमदार आणि नगरसेवक यांची बैठक पार पडली आणि त्यांनी गणपत गायकवाड यांना सपोर्ट केलेला आहे. ज्या पद्धतीनं खालच्या पातळीवरती काम करू दिलं जात नाही किंवा निधी दिला जात नाही, त्याचाच हा एक हे प्रत्युत्तर आहे. अशा पद्धतीचं एक ठराव मांडून किंवा व्यक्तिगत हे करून त्यांना गणपत गायकवाडला सपोर्ट केला आहे.
नाही, मला त्या बैठकीवर त्या बैठकीवर बोलून मला अजून त्याच्यामध्ये तेढ निर्माण करायची नाही, पण याच्यातनं प्रामाणिकपणानं सांगतो की जो प्रकार घडलेला आहे तो दोघांनी स्पष्ट सांगितलेला आहे की तो काही निधीवरनं नव्हता, तो काही रस्त्याच्या कामावरनं नव्हता, तो जागेवरनं होता. त्याच्यामुळं वैयक्तिक भांडणाचा जो काही प्रकार झालेला आहे, वैयक्तिक मारामाऱ्यांचा जो काही प्रकार झालेला आहे, त्याला पक्षीय रूप देऊन एकामेकाचं समर्थन करणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. भाजपाचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, हे शिस्तबद्ध कार्यकर्ते आहेत आणि ते जर असतील तर त्यांनी नेत्यांच्या आदेशाप्रमाणे काम करणं गरजेचं आहे, एवढीच माझी विनंती आहे.
पण त्यांनी आरोप केला होता फोनमध्ये त्यांनी दिला तेव्हा की मुख्यमंत्र्यांनी जबरदस्ती दबाव आणून त्यांच्या मुलावर गुन्हा दाखल केलेला आहे, दीडशे कोटी रुपये बाकी आहेत मुख्यमंत्री, अशा पद्धतीचे आरोप. मग
नाही, पण मला असं वाटतं की ह्याच्यानंतर तुम्हीच काही व्हिडिओ आम्हाला दाखवताय, आणि मी तर दोन तीन दिवस रत्नागिरीमध्ये होतो, पण पहिल्यांदा जी बातमी आली त्या फोनच्या ह्यानं की मी काही मारलंच नाही, पहिलं त्यांनी मला मारलं म्हणून माझ्या बचाव करण्यासाठी मी गोळीबार केला, तर तुम्हीच सी सी फुटेज सगळ्यांनी आम्हाला दाखवलं की ते सगळे एकत्र बसलेले होते, ते उलटं फिरून टी व्ही बघत होते आणि त्याच्यानंतर गोळीबार झाला. हे आम्ही तुमच्याच चॅनलवरनं बघितलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मुलगा तिथं नव्हता, पण तुम्हीच सी सी कॅमेरा फुटेज दाखवलं की तो बाहेर होता, बाहेर काहीतरी त्यांचं चालू होतं. तर मला असं वाटतं की जे पुरावे आहेत ते पोलिसांकडे आहेत, ते कोर्टात सादर केलेले आहेत, त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. पण हे मात्र मी स-, नक्की सांगेन की शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपले सगळे मित्रपक्ष आहेत, त्यातली अलायन्स टिकण्यासाठी सगळ्यांनी समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे.
जर जागेचा वाद असेल किंवा त्यांचा व्यक्तिगत खालचा वाद असेल, मग थेट आमदार आणि मुख्यमंत्र्यांच्या नावाने अशा पद्धतीनं वक्तव्य करणं कितपत योग्य?
तर त्यासाठीच आम्ही भेटलो ना, त्यासाठीच माझे सर्व सहकारी मंत्री हे देवेंद्रजी साहेबांना भेटले आणि देवेंद्रजी साहेबांनी त्याची दखल घेतलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये.